जय जयाजी कैवल्य निधाना जय श्री हरे पीतवसना तव चरणा नमो सदारा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुर्मी देव सर्व कार्ये सुसर्वदा. हे श्री गणेशाय नमः. बघा इथे भगवंत म्हणजे ज्या वेळेला संत नामदेव महाराजांनी ग्रंथरचना करत असताना प्रत्येक क्षणाला आपण जर सहजगत्या जर आपण ज्ञानेश्वरी जर उघडली तर आपण ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशू, बरोबर. म्हणजे ह्या ओवीची ज्ञानेश्वर महाराजांनी ग्रंथरचना ज्ञानेश्वरीची करताना गणपतीला स्तवन केला, बरोबर की नाही. आता इथे नामदेव महाराज सुद्धा ग्रंथरचना करताना श्री गणपतीला वंदन करा. त्याच्यानंतर जय जयाजी रुक्मिणी रमणा, बघा काय सांगितलं, जय जयाजी रुक्मिणी रमणा, हे रुक्मिणीच्या कांता, हे ऋषिकेशा, हे भगवंता, जय जयाजी कैवल्य निधाना, म्हणजे तुझ्या ठाई भगवंता तुला वंदन करतोय, नामदेव संत ग्रंथ करता वंदन करतोय की तुझ्याजवळ आल्यानंतर हे भगवंता तुझ्याजवळ आल्यानंतर आम्हाला जीवीचं काय होते विसावा. म्हणजे आपण जसा उन्हाचा ऊन आहे ऊन, आणि उन्हानंतर आपण जर एखाद्या आडोशाला गेलो, झाडाखाली गेलो तर आपला काय होते सावली होते, आपला बरा वाटतंय. तसा भगवंत तू कसा आहे की आम्हाला सावली देणारा कैवल्य निधान आहे. जय जयाजी श्री हरे पितवसना, काय सांगितलं की जय जयाजी पीत हरे वसना, म्हणजे पिवळ्या पितंबरधारी हे भगवंता, हे ऋषिकेशी, हे भगवंत विष्णू. आणि तव चरण काय बोलताय की हे भगवंता तुझे चरणाला मी काय करतोय की सदा माझ्या वृत्तीला काय करतोय की तुमचे चरण मला नेहमी पकडायला पे माझे हात तुमच्या चरणावर नेहमीच असू द्यात. अशा प्रकारे इथे संत नामदेव महाराज भगवंताची स्तुती करत आहेत.
रायासी म्हणे वैशंपायन परे सराया माझे वचन द्रौपदी सापडली देखून तैसा पांडवा हर्ष झाला.
आणि मग इथे वैशंपायन ऋषी राजाला सांगतात, बघा इथे राजा राजाचा आणि गुरुचा आणि शिष्याचा संवाद आहे, बरोबर की नाही. आणि मग इथे सांगतात हे राया परेशी माझे वचन, हे राजा गुरु बोलतात राजाला, हे राजन की मी जे तुला काय सांगते ते माझं जे शब्द आहे ते तुम्ही शांतचित्ताने आणि एकदम चांगल्या म्हणजे मनस्थितीने तू ऐक की द्रौपदी सापडली देखून. आणि त्यावेळेला द्रौपदी महासती कालकेतूच्या तावडीतून भीमसेनाने आणलीच, आणि ती सापडल्यानंतर काही पांडवांना किती आनंद झाला, किती हर्ष झाला, किती मोज झाला. म्हणजे मला सांगा, म्हणजे निदेवाशी सापडे धन, मला एखाद्या जर गरीबाला जर एखाद्या दिवशी जर धन सापडला हा तर त्यावेळेला त्याला आनंद वाटतो. एखाद दिवशी आपल्या खिशात दहा रुपये नसतात आणि जर येऊन जर पटकन जर आपल्या शंभराची नोट दिली तर आपल्याला किती आनंद, आपलं वाटलं काय माझ्याकडे आज दहा रुपये पण नव्हतं गं.
आपण सहजगत्या एक नव पती पत्नीचं संभाषण असतं, अगं काय करू, दोन लेकरं आपल्या घरात येतात, आज त्यांच्या दुधाला पैसे नाही, आणि मग एखादा पाहुणा येतो घरी, अतिथी येतो, मामा येतो किंवा कोणतरी येतो आणि तो शंभराची नोट त्यामुळे बघा आज बालाच्या दुधाला तरी पैसे आले, पण आता तद्वत आता ही परिस्थिती राहिलेली नाही. पहिला एक ज्यावेळेला आपण जर मागं मागे जर गेलो, आपल्या आईवडिलांच्या आपल्या आजोबांच्या काळात जर गेलो तर एक टायमाचा जेवणाच्या सुद्धा तो कोंड्याच्या भाकऱ्या आपण करायचो, कोंड्याच्या, आणि मग त्या कोंडाचे उतव होतं ना, तुम्हाला माहिती आहे ना उतव, आणि मग त्या उतवावर त्या भाकऱ्या भाजायच्या कोंड्याच्या, आणि मग त्या उतवावर त्या चुलीच्या म्हणजे आपण चुला करायचो त्याच्यासोबत, आता सुकत लागल्या कडक झाल्या कधी त्या एकदम झाल्या कधी मग त्या आपण काय करतो खायचो. म्हणजे मला सांगा, पण त्यावेळेला माणूस कोंड्याच्या भाकऱ्या खात होता, पण माणूस कसा होता? आता जरासा चालला तरी होतं नाही, काय सांगू हे पायच दुखतात. म्हणजे काय झालंय आता खताचं अन्न आलं, बरोबर की नाही? पण खताचं अन्न झालं आलं ते मी मान्य सांगतोय, पण तद्वत काय झालंय की आपला त्या गोष्टीवर विश्वासच नाही राहिला, बरोबर की नाही? मला सांगा, पूर्वी नाचणीच्या भाकऱ्या आपण खात होतो, नाचणीच्या भाकऱ्या खात होतो, बरोबर की नाही? पूर्वी जर कोणी गहू जर आणलं ना बाय गहू आणि जर चपात्या खाल्ल्या, याची परिस्थिती आली हो, याची परिस्थिती आली, अशी सहजगत्या लोक बोलायची, अरे तू गहू खातस, पण आता त्या भगवंताने गावावरच आणलं तुम्हाला, बरोबर आहे ना? त्या गावावरच आणलं नाही, आम्हाला भाकरी जमाना, साखर वाढली, बरोबर आहे की नाही? मग त्यामुळं काय झालंय की परिस्थिती ही प्रत्येक वेळेला काय होतं, दहा पंध पस्तीस वर्षानंतर परिस्थिती बदलत असतं. प्रत्येक वर्ष पस्तीस वर्षानंतर प्रत्येक बघा, आज मी कोलव्यातून जर मसदला गेलो तर प्रत्येक थोडासा भाषेचा फरक पडतो. आपण जर डोलवीला गेलो तर तिथं आपण बोललो इकडं काय सहजगत्या होतो, कुठे गेला होता रे बाबा, मामाकडे गेलो होतो. तो डोलवीचा माणूस काय मामा क, बघा शब्दामध्ये फरक आला. म्हणजे प्रत्येक वेळेला काय झालंय की भाषेचा बदल झालेला असतो. आणि मग त्यावेळेला या पांडवांना काय झालंय की हर्ष झालाय की हे राजा आई, की पांडवांना किती आनंद झालाय की द्रौपदी महासती सापडली म्हणून. बोला,
धन सापडे निर्धनासी किंवा उदक लाभे तृषार्थासी की मिष्टान्न मिले रंकासी मध्यान्ह काळी जैसे पारा.
आता बोलून गेलो की उदक धन सा सापडे निधनाशी, आपण मी मगाशी बोलून गेलो. आणि किंवा काय सांगितलंय, किंवा दुपार झालेली आहे आणि त्यावेळेला एखाद्या माणसाला तहान लागले, अत्यंत शोक लागली, आणि मग त्याला त्यावेळेला जर शांत असा थंडगार जर पाणी जर प्यायला भेटला तर त्याला किती आनंद वाटेल. हा म्हणजे तहानलेल्याला जर पाणी भेटला तर आनंद वाटेल. किंवा भूक लागले, क्षुधा लागली, भूक लागली आणि भूक लागल्यानंतर जर मिष्टान्नाचा जर ताट भेटला तर त्याला काय वाटेल की काय आज माझं भाग्य खोललं, माझं भाग्य थोर आहे आज माझं, की फलले भाग्य आज माझे, की मला आज काय झालंय, जेवण असं भेटलंय. म्हणजे त्यावेळेला त्याचा किती मनाला समाधान वाटतं की आपण सहजगत्या बोलतो की भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा. ज्यावेळेला माणसाला झोप येतं त्यावेळेला जर किती दगड असला तर त्याला ती झोप कशी वाटतं, आल्हाददायक वाटतं, बरोबर की नाही. आणि भूक लागल्यानंतर जरी कोंडा, मागाशीच बोलून गेलो की कोंडा जरी भेटला तर त्या माणसाला काय वाटतं की मला आत्मा शांत झाला. म्हणजे हा जठराग्नी जो आहे बघा, अग्नी माणसाला जाळते, बरोबर की नाही. पण ही जठराग्नी बघा एवढी जी आपल्या आपल्या ज्या हृदयामध्ये जी अग्नी आहे, मला सांगा तुम्ही, आपण सफरचंद खाला, सकाळी तुम्हाला तो सफरचंद दिसेल, त्या अग्नीवर तुम्हाला तो सफरचंद करपवण्यासाठी किंवा तो शिजवण्यासाठी एक तास लागेल, दोन तास लागेल, पण त्याची राख दिसेल. पण सकाळी तुम्ही स-, सकाळी जर तुम्ही विचार केलात की मी आज रात्री सफरचंद खाल्ला होता का लाडू खाल्ला होता, तर तुम्ही सकाळी ओळखाल की मी हा लाडू खाल्ला होता. म्हणजे आपल्या शरीरातली अग्नी किती आहे, काही टाका तिचा तो चुरा करतोय, बरोबर की नाही. म्हणजे मला सांगा, ती विस्तवातली अग्नी श्रेष्ठ आहे की आपल्या हृदयातली अग्नी श्रेष्ठ आहे? आतापर्यंत आपण किती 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 म्हणजे आपण जर हिसाब जर केला तर किती आपल्या शरीरात पोटातून टन आपला तांदूळ गेला असतील, बरोबर की नाही. पण त्याचा त्यांनी काय केला, चुरा केला, बरोबर की नाही. म्हणजे मला सांगा की, की म्हणजे आपला, आपला जो मन आहे, मन हा मोगरा अर्पुणे ईश्वरा पुनरपी, म्हणजे मला सांगा, मग जर भगवंताने जर आपला जर मन आहे, मन जर आपण जर मनातून जर कुठली गोष्ट जर हे केली की मनातून जर आपण त्या भगवंताला जर अर्पण केला, जर फुल आ-, आपण सहजगत्या बोलतो, हा देवाला हार नाही आणलास, अरे पण तुझ्या मनातून जर तुम्ही जर देवाला हार दिलास ना, तर मन हा मोगरा अर्पुणी ईश्वरा, की मनातून जर तू देवाला जर फुलं ओंजलीत वालीस ना तर ते देवाला भेटतील. तुम्ही पा-, तुम्ही दोनशे रुपयाचा हार आणला म्हणून देव तुला बोलणार नाही, या बाबांनी मला दोनशे रुपयाचा हार आणला. मान मा-, माणसाचा कसा भाव शुद्ध पाहिजे. आणि मग इथे गुरु सांगतात राजाला, हे राजन की तू लक्ष दे. काय लक्ष दे?
ते विरिती पांडवा लागून सुख झाले अपार जाण. मग धर्मराज भीमा कारण बोले वचन सादर की राम.
आणि मग तिथे पांडवांना की सुख झालंय. काय सुख झालं हे राजन, की पांडवांना सुख झालं. काय सुख झालं की द्रौपदी महासती भेटली. आणि मग पुढे पुढे काय झालंय आता, मग पुढे धर्मराजा काय पुढे पा-, भीमाला काय विचारतोय.
बारे द्रौपदी लादली कैसी ही मात सांगावी आम्हासी. काय वधुनी त्या दैत्यासी द्रौपदीसी आणले बारा.
आणि मग इथे धर्मराजा विचारतोय भीमाला, हे भीमा बाबा बाबा रे, तू काय तिथं गेल्यानंतर द्रौपदीला तू आणलीस खरी, पण तिथं गेल्यानंतर तिथं परिस्थिती काय झाली, तू कशा प्रकारे द्रौपदीला घेऊन आलास, काय केलंस तुम्ही, हे मला तू सविस्तर वृत्त सांग ना.
ऐसिया धर्माच्या बोला ऐकून भीम म्हणे त्याला, मजसी देखता द्रौपदीला सांडूनी पळाला काळकेतू राम.
आणि मग या धर्मरायाचे शब्द आल्यानंतर हा भीम भीम काय बोलतोय, दादा तुला मी काय सांगू की मी तुम्ही विचारताय काय सांगू, ज्या वेळेला मला पाहिल्याबरोबर हा तालकोतीने काय केलंय, द्रौपदीला तिथे टाकली आणि सोडली आणि हा तिथून मला पाहून तो पळून गेला, म्हणजे मारण्याचा प्रश्न झाला नाही. बोला
तया दुष्टा मारावयासी तुमची आज्ञा नवती मजसी, म्हणून तया म्यान जीवेंसी निश्चयेंसी सोडिले राम.
दादा, काय सांगू दादा तुम्हाला काय सांगू की मला पाहिल्याबरोबर द्रौपदी माझं तिला तो टाकून गेला, मारण्याचा प्रश्न आला नाही. आणि मारला असता पण तुमची मला आज्ञा काय होती, तालकोतेला मारायचा नाही, मग मी दिला तो सोडून तालकोतेला. आणि मग पुढे
परियेर संग्रामा दैत्य आले, तीन अक्षणी ते मारिले. मग धर्म म्हणे ओखटे झाले, ऐसी काय तीर्थयात्रा राम.
आणि दादा हा तालकेतू पळाला हो, त्याला मारण्याचा प्रश्न झाला नाही. पण एक काय झालं दादा की ज्या वेळेला मी तिथे गेलो जरा ना, त्यावेळेला माझ्यावर तीन औषधी दैत्य सैन्य आलं आणि ते काय केलं ओकट एवढंच काय ते आलं आणि त्या त्यांचा काय केलाय मी त्यांना मारलंय. आणि मग त्यावेळेला भीम धर्मराजा काय बोलताय, अरे बाबा हेच तर नाही व्हायला पाहिजे होतं ना, हे हेच ते व्हायला काय, आपण चाललोय कुठं, हे ओकटे म्हणजे एकदम वेगळं झालं रे भीमा, हे तुझ्या हातून घडायला नाही पाहिजे होतं.
मी भीत होतो ज्या कर्मासी, तेची येथे घडले आम्हासी. आता ह्या महापातकासी काय उपाय योजावा राम.
म्हणजे माझ्या मनात जाजवल वारंवार माझ्या मनात भीती वाटत होती की आपल्या हातून आपण तीर्थाला जाताना पाप झालं नाही पाहिजे, पण जी माझ्या मनात भीती होती तेच तू केलं की हे तीन औषधी दैत्य तू मारलं, हे हातून तुझ्या हातून हत्या व्हायला पाहिजे होती का, तीर्थाला आपण चाललोय हा, आणि मग तीर्थाला जात असताना आपल्या हातून पातक घडल्यानंतर मग आता आपला तीर्थयात्रेचा काय म्हणजे आपल्याला म्हणजे तीर्थाला जाता आपण सहजगत्या सहजगत्या आपण कधीतरी आळंदीला जातो, बरोबर की, कधीतरी पंढरीच्या वारीला जातो, आणि मग तिथं गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर आपला त्या भगवंताकडे एकाग्र लक्ष असतं काय की आपला लक्ष कुठं असतं, कुठंतरी खरेदी करा, बरोबर की नाही. आपण आज एवढा एवढा आपण खर्च करून दादा बाय आळंदीला जातो किंवा वारीला जातोय, बरोबर की नाही. आणि तिथं गेल्यानंतर सहजगत्या आपला मनाचा लोभ होतं, माझ्या मुलीला बांगड्या घ्यायच्या आहेत, बरोबर की नाही, माझ्या मुलाला आंगरा टोपरा घ्यायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण सहजगत्या कळत न कळत आपल्या हातातून चार बांगड्या एक्स्ट्रा येतात. मग मला सांगा तीर्थाला तो पाप झाला का पुण्य?
मग तीर्थी जाता पापगड, म्हणजे अशा प्रकारे मग तीर्थाला गेल्यानंतर इथं धर्मराजाच्या धर्मराजा काय बोलतोय, अरे आपण चाललोय कुठं भीमसेना, आपण चाललोय कुठं, की हे तुझ्या हातून काय गेलंय, वखटे म्हणजे वेगळं झालं रे, हे व्हायला नाही पाहिजे होतं.
झाला असे स्वकुल घात तत्पापाची शांती त्वरित व्हावया लागी तीर्थाप्रत आम्ही समस्त चाललो रान.
म्हणजे आजपर्यंत सुईच्या टोकावर बसलेलं एवढं सुद्धा राज्य देणार नाही. तेव्हा दुर्योधन दुर्योधनाने सांगितलं त्यावेळेलाच हे युद्ध झालं, बरोबर आहे की नाही. ज्या वेळेला भगवंतानी अर्जुनाला प्रवृत्त करावं, अर्जुनाला प्रवृत्त करावं, हे अर्जुना काय घे तू धनुष्यबाण आणि करी शय करी करी शय समस्त या कौरवांचा. आणि त्यावेळेला अर्जुन बोलतोय, हे भगवंता तुझ्या प्रसादे काय होणे, भगवंता तू आमच्याबरोबर असताना, तू आम्हाला सगळ्या गोष्टी देत असताना तुझ्या प्रा तू एक क्षणात जर तू तुम्ही जर काय केलं त्या तुम्ही जर क्षणात जर आमच्यावर जर नजर तुझ्या प्रसाद तुझी आमच्यावर एवढी कृपा आहे की एका क्षणात आम्ही राज्य घेऊ, आणि मग तू का मला लढाई करायला सांगतोस, बरोबर आहे की नाही. आणि त्यावेळेला भगवंत सांगतात की अरे अर्जुना तू धनुष्यबाण का घे, की करी शया समस्त कौरवांचा, की या कौरवांना तू मार. आणि तरी पण अर्जुन काय तयार होत नाही की मामी मेहुणे गुरु बंधू यांचा कैसाने करू संहारू, कर्ण द्रोण कैसेने मारू. काय हे कोण दिसतात मला नजरेसमोर, हे भगवंता मला कोण दिसतात की कर्ण द्रोण हे सगळं कोण आहेत, माझं कोण आहेत, भाऊ आहेत, बंधू आहेत, गुरु आहेत, आणि या सगळ्यांची मारणे तुझ्या प्रसादी काय म्हणे भगवंता तू सांगतोस मारायला. आणि त्यावेळेला भगवंत पुढे जाऊन सांगतात की अर्जुना मी सांगतोय तू निमित्ताशी कारण आता घेई धनुष्यबाण करीशय समस्त कौरवांचा, बरोबर की नाही. आणि मग तू धनुष्यबाण घे आणि तू या कौरवांचा क्षय कर, की तू फक्त निमित्ताला काय फक्त गोष्टी करतोय कोण, मीच करतोय. आणि मग त्याच्यानंतर भगवंतानी अकराव्या अध्यायामध्ये विश्वरूप दर्शन सुद्धा या रणांगणावर दिलं, कुरुक्षेत्रावर दिलं अर्जुनाला. आणि मग हे आणि ह्या महासंग्राम जो झाला महाभारतातला, आणि या संग्रामामध्ये हे सगळं आपतेष्ट मामे गुरु बेहून सगळे जे होते हा पैकायला यांच्यातून मारलं गेलं. आणि त्यांच्या पापाच्या प्रित्यर्थ आपण कुठे चाललोय, तीर्थाला चाललोय. आणि हे याच्यासाठी आपण आलो होतो, आणि हे पापाचं शालन करण्यासाठी, हे पापाचं परिमार्जन करण्यासाठी आपण तीर्थाला चाललोय. आणि आपल्या हातून काय घडलंय, कळत न कळत हे तीन तीन औषधी सैन्य मारले गेले. भीमा हे व्हायला नाही पाहिजे. धर्मराजा काय करतोय, कपाळ हात लावतोय. बोला
बोला पुंडलिक हरिविठ्ठल पार्वती पते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम.
गवरदा हरी विठ्ठल पार्वती पते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम.
गोपाल कृष्ण महाराज की जय, हनुमंत महाराज की जय जय.
कृष्ण महाराज की जय, हनुमंत महाराज की जय.